मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी घेतलेल्या उखाण्यावर महिला खुश. भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी आयोजित केला हळदी कुंकू समारंभ.
क्रिकेटच्या मैदानात राहुल द्रविडने मारला सिक्स. क्रिकेटच्या मैदानात राहुल द्रविडने मारला सिक्स. महेश राव आहेत जन्मोजन्मी माझे फिक्स.
ताईंसाठी टाळ्या वाजवा. नाव काय घ्यायचं हळदी कुंकवाचं? हळदी कुंकवाच्या बांधल्या पुड्या सात, सुवर्णाचं केलं ताट. किरण रावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा थाट.
हळदी कुंकू समारंभासाठी महिलांची लक्षणीय उपस्थिती. सातपूरच्या अशोकनगर रस्त्यालगत बोलकर मॅजेस्टिक येथे शिवसमर्थ टेक्स्टाईलच्या संचालिका आणि भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला. या हळदी कुंकू समारंभ प्रसंगी महिलांसाठी विविध गाणी, खेळ आयोजित करण्यात आले. या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी आमदार सौ.सीमाताई हिरे, माजी नगरसेविका सौ लता काकू पाटील, माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. हा बहारदार कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सौ कल्पना पाटोळे यांनी हळदी कुंकवानिमित्त महिलांना वाण सप्रेम भेट दिले. आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी सौ कल्पना पाटोळे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल मुक्त कंठाने प्रशंसा केली.
कल्पना पाटोळे यांनी, महिला आमच्या या मंडळाच्या अध्यक्ष आहेत कल्पना पाटोळे, यांनी इथे आपल्या संक्रांतीसाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलेलं आहे. मी आता रस्त्याने येतानाच बघत होते की खूप मोठ्या प्रमाणात उद्या 22 तारीख आहे आणि अयोध्येमध्ये आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि आपण देखील इथे राम, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमानाच्या मूर्तीचं इथे प्राणप्रतिष्ठा करणार आहात, मूर्ती इथे ठेवणार आहात आणि त्यामुळे एक चांगला योग या दिवसाचा आपण साधलेला आहे. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की या ऐतिहासिक क्षणाचे सर्वजण साक्षीदार आहोत. आपल्या समोर हे सगळं होत आहे. खरं तर प्रभागात काम करत असताना आमच्या माधुरीताई या दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं, त्याचबरोबर नवरात्राचं आयोजन करत असतात. यावेळेस आपल्या मंडळाच्या अध्यक्षा कल्पना पाटोळे यांनी घेतलेलं आहे. कोणी का घेणं, आपल्याला वाण मिळणं.
आपण सर्वजण इथे आलात, या कार्यक्रमाचा आनंद घेतला, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. नवीन वर्षाची सुरुवात आहे, सर्वांना नवीन वर्षाच्या आणि त्याचबरोबर संक्रांतीच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्याला हे वर्ष खूप सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी जावं अशी श्रीरामचरणी प्रार्थना करते. जय श्रीराम.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.